नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. अचानक हा पाण्याचा खळखळाट कुठून कानी पडतोय? आज लाटा जरा जास्तच उसळतायत यमुनेच्या. का असा ऊर भरून आला आहे तिचा? कशामुळे? आनंदानं, अभिमानानं की दुःखानं? पण दुःखाचं कारण तर इथे काही दिसत नाही. सूर्यास्ताला केवळ घटिकाभराचा अवधी राहिलाय. शीघ्रतेनं द्वीपावर पोचलं पाहिजे. पात्रात पाणी वाढतंय, पोहून जाणं शक्य वाटत नाही. एखादी नौकाही दृष्टीपथात नाही. काय करावं? पराशर मुनी स्वतःशीच विचार करीत नदीच्या तटावर किंचित चिंतामग्न अवस्थेत होते. मुनिवर, आपण कोण आहात? कोणाची प्रतीक्षा करता आहात? प्रश्न कानी पडले. पराशर चमकले. अनेक दिवसांनंतर आज प्रथमच ते कुणा अपरिचिताशी संभाषण करीत होते. आपण? मी पलीकडच्या तटावरचा ग्रामवासी. त्याच्या मुद्रेवरचे प्रश्नार्थक भाव पाहून त्यानं आपणहूनच पुढे विचारलं, या प्रांतात प्रथमच आला आहात का? नाही, षण्मास झाले. त्या द्वीपावर निवास करतोय. म्हणजे एकांत साधना, तपस्या? होय, पितामह वसिष्ठांची आज्ञा आहे. धन्योहम. मी प्रत्यक्ष महर्षी वसिष्ठांच्या पौत्राशी संभाषण करतोय. अहो भाग्यम. असं काही नाही, मी अजून अपरिपक्व आहे. आपण कृपया मला द्वीपावर जाण्याचा मार्ग सुचवाल का? पात्राचं वाढतं जल माझ्या चिंतेचा विषय आहे. तूर्त तो सर्वांचाच आहे. पार घेऊन जाणारी नौकाही दिसत नाही. आपण याच तीरावर माझ्या एका स्नेह्याकडे रात्री निवास करू शकाल का? मी देखील तेच करणार आहे. धन्यवाद, परंतु क्षमस्व, मी हा मार्ग अनुसरू शकत नाही. व्रतस्थ आहे. गृहस्थाच्या घरी निवास नियमात नाही. ही तर फार बिकट समस्या झाली. काय करावं? तो अपरिचित ग्रामवासी चिंतित झाला. आपल्या ग्रामात आलेल्या अतिथींची व्यवस्था करू शकत नसल्याचा खेद त्याच्या मुद्रेवर स्पष्ट दिसत होता. एक मार्ग आहे. काही वेळ विचार करून तो पराशरांना म्हणाला, आपणास आपत्ती नसेल तर अवश्य कथन करावे. मला शक्य असल्यास मी त्याचा अवलंब करेन. पराशरांनी उत्तर दिलं, नौका नयन करणारी एक केवट कन्या माझ्या परिचयाची आहे. ती याच तीरावर राहते. संभवतः ती तुम्हाला तुमच्या निवासस्थानी नौकेतून घेऊन जाऊ शकते. कन्या? परंतु आत्ता सूर्यास्ताचा समय होत आला. मला यथास्थान नेऊन ती परत येऊ शकेल स्वगृही आणि योग्य समयी. शिवाय नदीच्या पात्रातलं वाढतं जल नको. एखाद्या कन्येला असं संकटात लोटणं म्हणजे. त्याची चिंता आपण करू नये. ती निष्णात आहे तिच्या कामात. शिवाय इथेच निवास करते. केवट कन्या आहे. नदीच्या जलात जन्म व्हावा अशी वावरते ती नदीच्या पात्रात. आपणा सुखरूप निवासस्थानी घेऊन जाईल आणि स्वतः देखील सुरक्षित परतेल. उचित निर्णय. आपण सत्वर त्या कन्येला.
बोलता बोलता पराशर थबकले. काही समस्या मुनीवर? त्यांना अडखळलेलं पाहून ग्रामस्थानं विचारलं. समस्या तर आहेच. केवट कन्येची उपजीविका या कार्यावर असेल ना? होय मुनीवर. त्यामुळे काही समस्या निर्माण झाली का? अर्थात मजजवळ तिच्यासाठी द्यायला पारिश्रमिक देण्याकरता द्रव्य नाही. त्याची आपण चिंता करू नये मुनीवर. तिची नौका ती केवळ धर्मार्थ चालवते, वल्हवते. शिवाय आपणासारख्या अतिथी तपस्वी जनांकडून द्रव्य घेण्याची आमच्या ग्रामाची पद्धत नाही. आपण निशंकपणे स्वस्थानी गमन करावे. पराशरांकडून अनुमती मिळताच तो ग्रामस्थ ग्रामाच्या दिशेने गेला. काही वेळातच तो परतला. एका सावळ्या वर्णाची रेखीव मुखमुद्रा असलेली षोडशवर्षीय बाला होती. तिनं कोळीणीचा वेश धारण केला होता. हातात नौकादंड घेऊनच आली. येताच तिनं पराशरांना प्रणाम केला. नम्रपणे म्हणाली, चलावे मुनीवर, मी आपणा स्वथानी घेऊन जाते. पराशरांनी त्या अपरिचित ग्रामस्थाला धन्यवाद दिले. तो त्या रमणीच्या मागे जाऊ लागले. काही अंतरावर एका मोठ्या वृक्षाला मजबूत रज्जूंच्या साह्यानं एक नौका बांधून ठेवलेली होती. त्या कन्येनं ती बंधमुक्त करून जलात लोटली. त्या डगमगत्या नौकेवर प्रथम आरूढ होऊन पराशरांना नौकेवर येण्यास सहाय्य केलं. निर्दिष्ट स्थानी स्थानापन्न झाल्यावर वाऱ्याची दिशा पाहून नौका वल्हवण्यास प्रारंभ केला. मघाशी जोरजोरात उसळणाऱ्या जललहरींचा कुठे मागमूसही नव्हता. नदीचं जल पात्रात संथपणे पुढे सरकत होतं. नौकेच्या वल्ह्याचा चुळूक बुळूक असा काहीसा लयबद्ध ध्वनी आसमंतात वातावरणातली शांतता भंग करीत होता. नौका वल्हवणाऱ्या स्त्रीचे काळे कुरळे कुंतल तिच्या मुखाभोवती सुरेख महिरप रेखत होते. अचानक वाऱ्याची एक सुखद झुळूक आली आणि तिचे केश भुरुभुरू उडू लागले. आपल्या प्रकोष्ठांनी ते सावरताना तिची तारांबळ उडू लागली. त्या विलोभनीय हालचाली पराशरांना मोहक वाटल्या. त्या कुंतलांचा अवखळपणा बघून त्यांच्या अचानक लोमहर्षिणीची आठवण आली. वसिष्ठांच्या आश्रमात ती त्यांची सखी होती. तिच्या स्मरणामुळे उल्हासित होऊन त्यांनी संभाषणाला आरंभ केला. हे रमणी, किम तव शुभनाम? आपण काही विचारलं मुनीवर? त्यांचा प्रश्न न उमजून तिने प्रतिप्रश्न केला. तुझं नाव काय बाले? त्यांनी तिची अडचण जाणून सामान्य भाषेत प्रश्नाचा पुनरुच्चार केला. सत्यवती. मला सत्यवती म्हणतात. हे काम केव्हापासून करतेस? कोणतं? हेच नौका या तीरावरून त्या तीरावर लोकांना सुविधा देण्याचं. मला स्मरतंय तेव्हापासून मी हेच कार्य करते. हे कार्य तुझ्या रुचीनुसार आहे का? हो, मी रमते या कार्यात. आपणाला यानंतर कधीही नदीपार जायचं असेल तर मला आज्ञा करावी, आपल्या सेवेसाठी उपस्थित होईन. काही वेळ ती शांतपणे नौका वल्हवत होती. आता तिच्याशी अधिक काय संभाषण करावं पराशरांना कळेना.
तोच मावळतीच्या संधीप्रकाशातलं ते द्वीप, त्यावरील वनश्री, पराशरांची कुटी दृष्टीच्या टप्प्यात येताच सत्यवती म्हणाली, मुनिवर, आपण द्वीपाच्या निकट आलो आहोत. त्या ग्रामस्थाचं कथन योग्यच होतं. अल्पावधीत सत्यवतीनं अतीव कौशल्यानं नौका वल्हवून पराशरांना सुखरूप आणलं. स्वतः देखील वेळेत परतू शकत होती. तिच्या कौशल्याचं त्यांना कौतुक वाटलं. त्याचबरोबर एका गोष्टीचं आश्चर्य देखील. तिनं नौका जलात लोटताच नदीचं जल शांत झालं होतं. कसलाही त्रास न होता ते स्वस्थानी परतत होते. पराशरांनी सत्यवतीसाठी मनापासून शुभचिंतन करून तिला आशीर्वाद दिले. शीघ्रगतीनं चालत कुटीजवळ पोचले. सायं प्रार्थना अन्य आह्निक आटोपून जरा स्वस्थता मिळताच घडलेल्या प्रसंगाचा मुळातून विचार करू लागले. मी पितामहांच्या अनुज्ञेनं बाहेर प्रसारार्थ ब्रह्मविद्येच्या अज्ञानी जनांच्या उद्धाराचा विचार करून निघालो खरा, पण वारंवार माझ्या मनात अपत्यप्राप्तीची कामना डोकावतीये. या स्थानी माझी पुत्रप्राप्ती करून देणाऱ्या स्त्रीची गाठ पडेल असेही संकेत प्राप्त होत आहेत. पण अजून कळत नाही ही इच्छा माझ्या मनात का उत्पन्न व्हावी? मी तर ती कधीच आपणहून केली नव्हती. आपल्या प्रश्नाचं जसजसं चिंतन करू लागले त्यांना महर्षी वसिष्ठांच्या आश्रमातला अध्ययनकाल स्मरू लागला. एक दिवस प्रारब्ध ही संकल्पना स्पष्ट करताना महर्षी म्हणाले होते, सर्वसामान्य मनुष्य म्हणजे जीव, बद्ध, मुमुक्षु, साधक किंवा सिद्ध, कोणीही मानव असो, सर्व जीवांचे भोग त्यांच्या इच्छा प्रारब्धानुसार घडून येत असतात. सामान्य किंवा बद्ध जीवांचे भोग पूर्णतः त्यांच्या इच्छेनुसार असतात. अध्यात्माच्या दृष्टीनं थोडं बहुत प्रगत झालेल्यांना मुमुक्षु किंवा साधक म्हणतात. त्यांच्या मनात किंचित प्रमाणात वैराग्य उत्पन्न झालं असतं, पण पूर्वसंस्कारामुळे कित्येक प्रसंगी त्यांना विषय वासना आवरता येत नाही. अशा वेळी त्यांच्याकडून विषयांचं सेवन होतं, ते अनिच्छा प्रारब्धानुसार झालेलं असतं. सिद्ध किंवा जीवनमुक्त व्यक्तींच्या मनात रागद्वेष हे कधीच नसतात. त्यामुळे अनुकूल गोष्टींबद्दल इच्छा आणि प्रतिकूल गोष्टींबद्दल अनिच्छा यापैकी काहीच त्यांच्या चित्ताला शिवत नाही. कर्म करण्याची व्यक्तीला इच्छा होत जाते, पण ते परेच्छा प्रारब्धानुसार घडलेलं कर्म असतं. ते त्या कर्म त्या व्यक्तीला बंधनकारक होत नाही. कोणत्याही कर्माचं बंधनकारकत्व त्याच्या बाह्य स्वरूपावर अवलंबून नसतं. ते कर्म करण्याच्या चित्तातल्या हेतूवर अवलंबून असतं. अचानक आपल्या मनातल्या संभ्रमाचे पटल दूर होऊन प्रत्येक लहान मोठ्या समस्येचं समाधान झाल्याप्रमाणे पराशरांना जाणवलं आणि स्वतःशीच पुटपुटले, काही समयापूर्वी घडलेल्या घटनेमागे ईश्वरी संकेत तर नसतील. रात्रभर त्या घटनेचा विचार करीत होते. संपूर्ण रात्र निद्रेशिवाय घालवली. प्रातःकाल होता होता एक विचार मनात चमकून गेला. जी कन्या माझ्या पुत्राची माता होणार आहे ती ही केवट कन्या तर नसेल.
संभवतः माझ्या जातकात उल्लेख केल्याप्रमाणे ज्या कल्याणकारी पुत्राच्या जन्माला मी कारण होणार त्या बालकाच्या जन्माचे योग निकट आलेले आहेत, हाच तर तो संकेत नसेल. त्यांच्या मनात हा विचार आला तेव्हा पहाट पक्षी सूर्यस्तोत्र गाऊ लागले होते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.